नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलमध्ये the food space. आणि आज मी तुम्हाला एक खास अशी वेगळी रेसिपी दाखवणार आहे जी की मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि कर्नाटकात सुद्धा ही रेसिपी केली जाते आणि त्याचं नाव आहे भज्जी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी काही कडधान्य घेतलेली आहेत, ती अगोदरच रात्री भिजवून घेतलेली आहेत. त्यामध्ये हरभरा आणि शेंगदाणे हे रात्री भिजवून घेतलेले आहेत आणि तुरीच्या शेंगा आणि वाटाणे पण घेतलेले आहेत. आता आपण काय करूयात, हे सर्व कडधान्य आपण वाफवून घेऊयात. आपल्याला खूप वेळ लागणार नाही हे वाफवायला, फक्त 15 मिनिटे वेळ लागणार आहे. आता याला आपल्याला थोडंसं पाणी घालून हे सर्व कडधान्य आपल्याला 15 मिनिटे वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इथे एका वाटीमध्ये चिंच भिजत घालणार आहोत. आपल्याला चिंच देखील लागणार आहे यामध्ये. आता आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन मी 2 टप्प्यामध्ये घालणार आहे. आपल्याला सर्रास 1.5 वाटी बेसन लागणार आहे. अगोदर मी थोडं थोडं मिक्स करणार आहे यामध्ये. यात आता आपल्याला गुठळ्या याच्या सर्व आपल्याला नाहीशा करून घ्यायच्या आहेत. एकदम स्मूथ बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. आणि आणखीन एकदा थोडंसं मी परत एकदा अर्धी वाटी बेसन घालणार आहे. एकदम स्मूथ आणि प्लेन बॅटर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. आणि थोडंसं पातळच बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीनं. आणि आपले हे कडधान्य देखील वाफवून झालेले आहेत. आता याला आपण काढून घेऊयात.
यामध्ये ओल्या तुरीच्या शेंगा आहेत.
यामध्ये वाटाणे आणि तुरीच्या शेंगा ह्या हिरव्या आहेत, त्यामुळे त्याला जास्त भिजवत ठेवलेलं नाही मी अगोदर. फक्त हरभरा आणि शेंगदाणे याला अगोदर रात्री भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार करायचा आहे. मी जरा हिरवी मिरची थोडीशी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. आणि लसूण, कढीपत्ता, अद्रक आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपली कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. आपल्याला तेल देखील थोडंसं जास्तच वापरायचं आहे. आणि त्यामध्ये तेल गरम झाले की मोहरी आणि जिऱ्याची तडका द्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता आणि आपण वाटलेला ठेचा देखील याचमध्ये घालून घ्यायचा आहे. तो थोडासा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे.
परतून झालेला आहे. आता यामध्ये वांगी घालायची आहेत. बऱ्याच भाज्या यामध्ये वापर करतात, याच्यात घालतात. आणि ही भाजी सर्रास हिवाळ्यामध्ये केली जाते. संक्रांतीच्या दिवशी, भोगी दिवशी पण ही भाजी केली जाते. आता 1-1.5 वाटी मेथी घातलेली आहे मी यामध्ये. मेथी धुवून स्वच्छ चिरून घातलेली आहे. तसंच कांद्याची पात देखील घातलेली आहे. मिश्र भाजी असल्यामुळे ही भज्जी खायला खूपच छान आणि टेस्टी लागते. आता हे थोडंसं तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा कलर देखील खूप सुंदर आलेला आहे आणि आपले हे मऊ झालेलं आहे तेलामध्ये. आता पाव चमचा हळद घालायची आहे आपल्याला. हळदीचा देखील रंग तेलामध्ये पूर्ण उतरला पाहिजे, तोपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. खूप सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण चिंचेचं पाणी घालणार आहोत. एक साधारण 2 मिनिट आपल्याला याला चिंचेच्या पाण्याला शिजवून घ्यायचं आहे ह्या सर्व भाज्या यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण भाज्या याच्यात शिजलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्येच आपण तयार केलेलं बेसनचं बॅटर घालायचं आहे आपल्याला याच्यातच, आणि पूर्ण असं ढवळत ढवळत घालायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. असं एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला. साधारण 15 ते 20 मिनिट आपल्याला याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शक्यतो गुठळ्या राहणार नाहीत यासाठी आपल्याला एकसारखं याला ढवळत राहायचं आहे. आणि एक साधारण 10 मिनिट आपण याला असंच वाफवून घेणार आहोत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ देखील आपल्याला यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपले हे थोडंसं बेसन देखील यामध्ये थोडंसं शिजलेलं आहे. आता आपण वाफवून घेतलेले कडधान्य यामध्ये घालणार आहोत. ही भज्जी मराठवाड्यामध्ये भोगीच्या दिवशी आणि वेळ अमावस्येला केली जाते. प्रत्येक भागामध्ये काहीतरी वेगळं स्पेशल असं असतं. तसंच latur, उस्मानाबाद, बीड, मराठवाड्याच्या काही भागामध्ये ही भज्जी केली जाते. आणि हिवाळ्यामध्ये सर्व भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे ही भज्जी घरी नक्की ट्राय करून पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भज्जीसोबत लागणार आहे बाजरीचे उंडे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते देखील तुम्ही घरी ट्राय करा. Thank you.